हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजचा आहे ना व्हिडिओ काय माझा डेली ब्लॉग नसून जे आपले shoutout देणार होते मी तो व्हिडिओ आज असणार आहे. सर्वांचे जेवढे काही व्हिडिओ आले तेवढे ना मी एका व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत बघा आणि एकमेकांना सपोर्ट करा. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता इथून पुढे जे व्हिडिओ प्ले होतील ना त्या सर्व ताईंना आणि दादांना सपोर्ट करा आणि व्हिडिओ स्किप न करता बघा.
हॅलो फ्रेंड्स, मी आहे पूजा विनोद सुरडकर आणि मी पण एक नवीन यूट्यूबर आहे. माझं यूट्यूबवरती चॅनल आहे पूजा विनोद डेली लाईफ नावाने, ज्याच्यावरती मी ब्लॉगिंग करते. आणि माझं अजून एक दुसरं चॅनल आहे ज्याचं नाव आहे विनोद सुरडकर VP143, ज्याच्यावरती मी कॉमेडी व्हिडिओ बनवते. तर माझ्या दोन्ही चॅनलला वरती जाऊन त्याला एकदा अवश्य भेट द्या. Thank you.
नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे फौजी वाईफ भाग्यश्री. तर त्यावरती मी daily routine, कुकिंग आणि ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग घेऊन येत असते. नक्की माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आणि असाच माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा.
हाय ताई, माझे नाव सुषमा कौलगे. माझ्या चॅनलवरती तुम्हाला माझे daily routine आणि बरेच पॉझिटिव्ह थिंकिंग याच्याबद्दल तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. माझे शॉपिंग्स आणि ट्रॅव्हलिंग्स vlogs तुम्हाला पाहायला मिळतील आणि असेच छोट्या मोठ्या हास्याच्या, विनोदाच्या आणि प्रेरणादायी गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, मी माधुरी. आपल्या चॅनलचं नाव आहे Madhuri real vlog with village life आणि मी खेडेगावातली आहे. तर खेडेगावामध्ये तिकडच्या रेसिपी, तिकडचे पदार्थ आणि मी कुठे फिरायला वगैरे जाते ते पण, आमच्या गावाकडे काय काय सण उत्सव, वेगवेगळे पदार्थ वगैरे बनवले जातात ते मी माझ्या चॅनलवरती शेअर करते आणि daily routine वगैरे असतं ते शेअर करते. तर तुम्ही मला प्लीज सपोर्ट करा आणि सुरेखाताईंनी मला संधी दिली त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
तुम्हा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. मी शुभांगी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनल शुभांगी समाधानमध्ये. तर मी माझ्या चॅनलवर देवाचे व्हिडिओ, जॉब आणि घराचं माझं जे रुटीन आहे डेलीचं ते तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सर्वात अगोदर सुरेखाताई आणि दादा तुमचं मनापासून thank you, तुम्ही shoutout दिल्याबद्दल. तर माझं नाव आहे प्रतिमा, माझ्या चॅनलचं नाव आहे परी अँड मॉम. मी माझ्या चॅनलवरती makeup, skincare, DIY, recipes, travelling खूप सारे शॉर्ट व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहेत. तर सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर thank you.
मी श्रद्धा अतुल गायकवाड. मी पंढरपूरची रहिवासी आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे श्रद्धा भक्ती चॅनल. मी श्री क्षेत्र पंढरपूर येथील विठुरायांचे सकाळची नित्यपूजा व काकडा आरतीनंतरचे दर्शन तसेच श्री दुपारचे दर्शनाचे व्हिडिओज अपलोड करते. तरी तुम्ही सर्वांनी मला सपोर्ट करावा ही माझी नम्र विनंती.
नमस्कार, मी आहे प्रीती आणि होम अँड मॉम चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. रोजच्या आयुष्यातील खास गोष्टी, घर स्वच्छतेचे आणि सजावटीचे सोपे टिप्स, झटपट रेसिपीज आणि उत्सवांचं रंगतदार शेअरिंग पाहायला नक्की भेट द्या. तुमचं प्रेम आणि पाठिंबा आम्हाला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देतो. तर लगेच होम अँड मॉमला सबस्क्राईब करा आणि आमच्या कुटुंबाचा भाग बना. Thank you.
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी श्रेया पाटील. माझ्या चॅनलचं नाव आहे श्रेया केसंग. माझ्या चॅनलमध्ये मी काही छान छान रेसिपीज आणि ट्रॅव्हल ब्लॉग करणार आहे, तर तुम्ही नक्की पहा माझा चॅनल. नमस्कार.
नमस्कार, स्वर्णिका रेसिपी मराठी या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. तुम्हाला महाराष्ट्रीयन मराठमोळ्या खूप सोप्या, कमी साहित्यात, कमी वेळात आणि झटपट तयार होणाऱ्या गावरान चव असलेल्या मराठी रेसिपीज आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. कृपया आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा आणि खूप सारा सपोर्ट करा.
नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ. सुरेखाताई, माझ्या चॅनलचं नाव आहे अमृतधारा वर्षा शिंदे. तर माझ्या चॅनलला 9 डिसेंबरला एक वर्ष पूर्ण झाले आणि.